मंडळी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कराड, सातारा आणि फलटण दौऱ्यावर होते. त्यानिमित्तानं कराड आणि फलटणमध्ये त्यांच्या सभाही झाल्या. त्या कार्यक्रमाला सातारा आणि माढा मतदारसंघातील महायुतीचे बरेच नेते उपस्थित होते. पण त्या सभांपेक्षा जास्त चर्चा झाली ते म्हणजे छत्रपती उदयनराजे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घेतलेल्या भेटीची. कारण साधारणपणे साताऱ्यात या दोन्ही राजघराण्यातल्या दोस्तीपेक्षा त्यांच्यातली दुश्मनी जास्त प्रसिद्ध आहे. दोन्ही राजघराण्यांमधला वाद या ना त्या कारणानं वेळोवेळी चव्हाट्यावर येतच असतो. त्यांच्यातल्या वादाचं मुख्य कारण हे लोकसभेची उमेदवारी असल्याचंही काही जाणकारांकडून सांगितलं जातं. पण दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतल्यानंतर मात्र आता अनेकांच्या डोक्याला शॉट बसलाय. पण मग दोन्ही राजघराण्यात इतका टोकाचा संघर्ष असताना हे मनोमिलन घडलं कसं? याआधी छत्रपती उदयनराजे आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यातली रायव्हलरी नेमकी कशी राहिली आहे आणि आता दोघांची वाढती जवळीक ही सातारा जिल्ह्याच्या नव्या राजकारणाची नांदी तर नाही ना? सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, सुरुवातीला काल नेमकं काय घडलं ते आपण जाणून घेऊया. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या पटांगणावर वचनपूर्ती मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्या मेळाव्यासाठी खासदार उदयनराजे भोसले उपस्थित होते. त्या सभेत उदयनराजेंनी तुफान फटकेबाजी करून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तसंच राजेंनी काल उपमुख्यमंत्री फडणवीसांना एक सल्लाही दिला. राजे म्हणाले, आगामी काळात देवेंद्रजींनी राज्याचा कारभार आपल्या हातात घ्यावा, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं. त्यावर फडणवीस फक्त हसले. दरम्यान पुढे खासदार उदयनराजे भोसले हे कराडचा दौरा संपून फलटणच्या जाहीर सभेला उपस्थित राहिले. कार्यक्रम संपल्यानंतर छत्रपती उदयनराजे यांचा ताफा थेट ramraje naik nimbalkar यांच्या लक्ष्मी विलास पॅलेसवर दाखल झाला आणि रामराजेंच्या निवासस्थानी जाऊन उदयनराजे यांनी अचानकपणे त्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे लोकसभा संघटक सुनील काटकर उपस्थित होते. खासदार उदयनराजे आल्याचं पाहून सर्वसामान्य फलटणकरांच्या भुवया उंचावल्या होत्या. कारण याआधी दोन हजार वीस रोजी जेव्हा उदयनराजे फलटणमध्ये आले होते तेव्हा मोठा राडा झाला होता. त्यामुळं रामराजेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाड्याबाहेर गर्दी केली होती. पुढं सुमारे अर्धा तास दोन्ही राजेंमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. त्याआधी दोघांनी एकमेकांना नमस्कार करून अदबीनं विचारपूस केल्याचं उपस्थितांनी पाहिलं. एवढंच नाही तर दोन्ही राजांनी स्मित हास्य करत फोटोसाठी पोच सुद्धा दिली. भेटीनंतर रामराजे मिश्किलपणे म्हणाले की छत्रपती उदयनराजे महाराज चिडलेले असतात त्यावेळी मला काहीच वाटत नाही, पण महाराज गालातल्या गालात हसतात तेव्हा मात्र माझ्या पोटात गोळा येतो. आगामी निवडणुकीत राजे आम्ही तुमच्या बरोबरच आहोत, काळजी करू नका असंही त्यावेळी त्यांनी सांगितलं.
शिवेंद्रसिंह राजे व तुम्ही एकत्र एक दिलानं राहिलं पाहिजे. राजघराणे म्हणून आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे. वडीलकीच्या नात्यातून तुम्हाला आमचं सांगणं आहे आणि त्यांनाही मी हेच सांगणार आहे असं रामराजे म्हणाले. त्यावर छत्रपती उदयनराजे हसून म्हणाले, मुळात आपल्यात वाद आहेच कुठे. पुढं दोघात सध्याच्या घडामोडीवर चर्चा झाली आणि उदयनराजे साताऱ्याकडे रवाना झाले. दरम्यान बंद दाराआड त्यांच्यात जी काही चर्चा झाली त्याबद्दल मात्र काही कळू शकलं नाही. पण गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राजघराण्यातली जवळीक वाढल्यानं साताऱ्यात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता ती जवळीक नक्की कुणासाठी फायद्याशी आणि कुणासाठी तोट्याची ठरणार याबाबत साताऱ्याच्या राजकीय वर्तुळात वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार यावरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की ही दोन्ही राजघराणी साताऱ्याच्या केंद्रस्थानी असून त्यांना डावलून तिथलं राजकारण होऊच शकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, याआधी उदयनराजे आणि रामराजे यांच्यात अनेकदा खडाजंगी झाली, ती सुद्धा एकदम टोकाची. एकदा तर चक्क शरद पवार यांनी त्यांच्यातला वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला होता, पण दोघांपैकी कुणीच माघार घेतली नव्हती. तर साधारणपणे त्यांच्यातल्या रायव्हलरीला दोन हजार नऊ पासून सुरुवात झाल्याचं म्हटलं जातं. त्यावेळी दोघंही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत होते आणि त्यांनी साताऱ्याला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून प्रस्थापित केलं होतं. दरम्यान दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंची लोकप्रियता बघून शरद पवार यांनी त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं. पण खरं तर ज्येष्ठत्वाच्या नात्यानं सातारा लोकसभेचं तिकीट रामराजेंना मिळावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. कारण राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ramraje naik nimbalkar हे शरद पवारांसोबत होते आणि दोन हजार चार साली ते जलसंपदा मंत्री सुद्धा राहिले होते. तसंच त्यांचं सातारा जिल्ह्यातील फलटण, खंडाळा, कोरेगाव, माण या भागात चांगलं वर्चस्वही होतं आणि आजही आहे. दरम्यान त्यांची तिथली ताकद पाहता खासदारकीचं तिकीट त्यांनाच मिळणार असं चित्र होतं. पण पवारांनी ऐनवेळी छत्रपती उदयनराजेंच्या नावावर शिक्कामोर्तब केला आणि तेव्हापासून दोन्ही राजांमध्ये वादाची ठिणगी पडली असं सांगितलं जातं. पुढे दोन हजार चौदाच्या निवडणुकांपर्यंत दोघात अनेकदा वादाची ठिणगी पडतच राहिली. पण ऐन निवडणुकांच्या तोंडावर छत्रपती उदयनराजे आणि रामराजे पुन्हा एकदा एकत्र आल्याच्या चर्चा रंगल्या. कधी काळी एका स्टेजवर सुद्धा न दिसणारे दोन्ही राजे त्यावेळी मात्र राष्ट्रवादीच्या स्टेजवर एकत्र दिसू लागले. तेव्हा सुद्धा खरं तर ramraje naik nimbalkar यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी राष्ट्रवादीतील अनेकांची इच्छा होती असं सांगितलं जातं. खास करून अजित पवार यांची तशी इच्छा होती, पण त्यावेळीही शरद पवार यांनी छत्रपती उदयनराजेंनाच उमेदवारी दिली आणि वाद निकालात काढला. त्या संदर्भात जेव्हा माध्यमांनी रामराजेंशी संपर्क साधला तेव्हा रामराजे म्हणाले होते, माझ्यात आणि उदयनराजेंमध्ये लोकसभेच्या उमेदवारीहून अजिबात स्पर्धा नाही. पण खरं तर रामराजेंची खासदारकीची महत्वाकांक्षा कधीच लपून राहिलेली नाहीये.
दोन हजार चौदा नंतर दोन्ही राजांमध्ये या ना त्या कारणावरून खटके उडतच राहिले. पुढे मग नीरा नदीच्या पाणी प्रश्नावरून असेल किंवा जिल्ह्यातील स्थानिक संस्थांच्या निवडणुकांवरून असेल, दोघांमध्ये कायम वादावादी सुरू राहिली. अगदी दोन्ही बाजूनं खालच्या दर्जाची भाषा सुद्धा वापरण्यात आलेली तेव्हा सातारकरांनी पाहिली. मागे एकदा विधान परिषदेच्या अध्यक्षपदी रामराजेंची वर्णी लागली तेव्हा उदयनराजे म्हणाले होते, विधान परिषदेचे सभापतीपद सातारा जिल्ह्याला मिळाले तेव्हा मला आनंदच झाला होता, मात्र शिवाजीराव देशमुखांसारख्या संवेदनशील माणसाला पायउतार करून रामराजे निंबाळकर यांच्यासारख्या व्यक्तीला ते पद देणं चुकीचंच आहे. सत्तेसाठी हुजरेगिरी करणारे रामराजे लाल दिव्यासाठी जिल्हा घाण ठेवतील, प्रसंगी विकूनही टाकतील असा घणाघाती प्रहार त्यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी केला होता. तर त्याला उत्तर देताना निंबाळकरांनी उदयनराजेंना छत्रपतींसारखे वागा असा सल्ला दिला होता. दरम्यान नीरा देवघर धरणाच्या पाण्यावरून उदयनराजे भोसले यांनी चौदा वर्ष बारामती इंदापूरला जादा पाणी देण्यावरून रामराजे नाईक निंबाळकरांवर जोरदार टीका केली होती. तेव्हा रामराजेंनी उदयनराजेंवर जहरी पलटवार केला होता. त्यांच्या या वक्तव्यानं तेव्हा सातारा जिल्ह्याचं राजकारण चांगलंच गरम झालं होतं. दोन्ही राजांच्या वक्तव्यानं निंबाळकर व भोसले समर्थकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. तेव्हा त्यांच्यातला वाद इतका टोकाला गेला होता की खुद्द शरद पवार मध्यस्थी करण्यासाठी साताऱ्यात आले होते. तेव्हा उदयनराजेंनी पवारांकडे तुम्ही रामराजेंची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी सुद्धा केली होती. उदयनराजे म्हणाले की विधिमंडळाच्या अधिवेशनात रामराजेंविरोधात अशी अनेक प्रकरणं समोर येणार आहेत, त्याला उत्तर कोण देणार, त्यापेक्षा त्यांना सभापती पदावरून काढणंच योग्य राहील असा खणखणीत इशाराही त्यावेळी उदयनराजेंनी दिला होता. शेवटी पवारांनी सुद्धा त्यांच्या पुढे हात टेकले होते. पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंना तिसऱ्यांदा राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर झाली. तेव्हा सुद्धा थोड्याफार प्रमाणात दोघांमध्ये खडाजंगी सुरू होतीच. दरम्यान उदयनराजे निवडून आले आणि त्यांनी अचानकपणे भाजपात प्रवेश केला. तेव्हा सुद्धा लोकसभेच्या पोटनिवडणुकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उदयनराजेंवर घणाघाती टीका केली होती. त्याचा राग अनावर झाल्यावर उदयनराजे यांनी थेट फलटणला जाऊन रामराजेंना ओपन चॅलेंज दिलं होतं. उदयनराजे म्हणाले होते की मालोजीराजे होते तेव्हा फलटण शहर कसं होतं आणि आता बघा काय झाले, ते कुणामुळे झाले हे मला सांगायला लावू नका. त्यानंतर ही दोघांमधील वाद ताणला गेला होता. मात्र ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये त्या दोघांमधील वाद अखेर मिटला. दोघेही साताऱ्यात शासकीय विश्रामगृहात एकमेकांना भेटले आणि दोघांनीही दिलखुलासपणे एकमेकांशी गप्पा मारल्या. त्यानंतर डिसेंबर दोन हजार वीस मध्येच पुण्यातील एका विवाह सोहळ्यात उदयनराजे भोसले आणि रामराजे नाईक निंबाळकर समोरासमोर आले. दोघांनी चक्क गळाभेट घेतली. त्यामुळे दोघांमधील वादावर पडदा पडल्याचं स्पष्ट झालं होतं. दरम्यान मध्यंतरी दोन हजार चोवीसच्या लोकसभा उमेदवारीवरून वाकयुद्ध पुन्हा रंगलं होतं.
रामराजे राष्ट्रवादीकडून भाजपच्या उदयनराजेंविरोधात लोकसभेचे उमेदवार असतील हे जवळपास फिक्स होतं. अजितदादांनी राष्ट्रवादीत बंड करून भाजपसोबत जात सत्तेची खुर्ची मिळवली. त्यावेळी रामराजे सुद्धा अजितदादांसोबत गेले आणि इकडं साताऱ्यात लोकसभेची सगळी समीकरणच बदलली. आताही महायुतीत सातारा लोकसभेच्या जागेबद्दल चांगलीच गोची झालेली पाहायला मिळते. शिंदे गटाचे पुरुषोत्तम जाधव, अजितदादा गटाचे रामराजे नाईक निंबाळकर, नितीन काका पाटील हे तीन महायुतीचे मेंबर भाजपच्या उदयनराजेंविरुद्ध दंड थोपटून उभे आहेत. जर साताऱ्याची जागा अजितदादा गटाला गेली तर उदयनराजेंचा पत्ता कट होणार आणि ते शरद पवार गटाकडून लोकसभा लढवणार अशा ही वावड्या मध्यंतरी उठल्या होत्या. पण आता उदयनराजेंनी थेट रामराजेंची भेट घेतल्यामुळं जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. काही जण फडणवीसांनीच तर हे मनोमिलन घडून आणलं नाही ना अशा चर्चा करतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, रामराजे उदयनराजे यांचं मनोमिलन फडणवीसांनी घडून आणलं असेल का आणि याचा आगामी काळात साताऱ्याच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल? उदयनराजे खरंच महायुतीकडून पुढील खासदारकीचे उमेदवार असतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.